किती सुंदर अशा ह्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने चण्याची डाळ न वापरता किंवा मग बेसन पीठ न वापरता इथे मी पुरणपोळ्या तुम्हाला आज तयार करून दाखवणार आहे. किती पातळ अशा झालेल्या आहे आणि मस्त अशा झालेल्या आहे, एकदम अशा मस्त खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत आणि चवीलाही तेवढ्याच छान झाल्या आहेत. ज्याप्रमाणे पुरणपोळ्या लागतात त्याचप्रमाणे ह्या पोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. बघा मस्त अशा आहेत. ह्या पुरणपोळ्या पूर्ण चण्याच्या डाळीच्या नाही आहेत म्हणून इथे मिश्रण दिसत नाही आहे, तरी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी अर्धा किलो कंद घेतलेले आहे, पांढरे कंद घेतलेले आहे आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे, कारण कंदाला माती असते म्हणून चांगले धुवून घ्यायचे स्वच्छ. आणि आता मी इथे छोट्या कुकरमध्ये लावत आहे म्हणून इथे डायरेक्ट लावत आहे. जर मोठा कुकर असेल तर तुम्ही डब्यामध्ये उकडून घ्यायचे आहे कंद. तर थोडंसंच इथे पाणी घालून मी कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून हे कंद चांगले असे शिजवून घेणार आहे. अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आरामात शिजतात हे कंद. तर बघा कंद चांगले असे शिट्ट्या झाले आणि थंडसुद्धा झालेले आहेत. तर इथे मी आता बघते आहे उघडून, तर कंद छान असे शिजलेले आहेत आणि याचे आता आपल्याला संपूर्ण साल काढून हे याचं मिश्रण असं करून घ्यायचं आहे आपल्याला. साल काढून अगदी सहज निघते याचे साल, किंवा मग तुम्ही साल काढूनसुद्धा हे शिजवू शकता. तर चांगले असे मॅश करून घ्यायचे आहे, पण चमच्याने व्यवस्थित मॅश होणार नाही म्हणून मी इथे ह्या चाळणीतून स्ट्रेनरमधून छान असं चाळून घेणार आहे. म्हणजे एकसारखं गुठळ्या राहणार नाही आणि गुठळ्या विरहित हे मिश्रण आपलं तयार होईल. तर हे मिश्रण असं तयार झालं आहे. आमच्याकडे भरपूर मासे आहेत, किती स्वच्छता असली तरी खूप मासे आहेत आमच्याकडे. तर उपाय नक्की सांगा तुम्ही. तर इथे मी एका चाळणीमध्ये इथे चाळून घेत आहे 1 वाटी मैदा आणि 1 वाटा गव्हाचं पीठ जी कणिक असते ती, आणि थोडीशी हळद घेतलेली आहे आणि थोडंसं चवीला मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून चांगला घट्टसर असा डो मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीला चांगला घट्ट असा गोळा तयार करतो त्याचप्रमाणे करायचा आहे. मैदा आणि कणकेचं मिश्रण घेतलं तर छान अशी पोळी लाटताना त्रास होत नाही आणि मस्त अशी पोळी तयार होते. तर हे भिजवून ठेवायचं आहे आपल्याला आणि तोपर्यंत आपल्याला इथे मिश्रण तयार करायचं आहे पूर्ण याचं कंदाचं. तर कंद चांगले उकळून झालेले आहे आणि आता इथे थोडीशी खसखस भाजून घ्यायची आहे आपल्याला. खसखस फक्त 1 चमचा घेतली आहे मी, आपल्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडत असेल तर नाही टाकली तरी चालेल. तर इथे थोडंसं अर्धा वाटी खोबरा किस घेतलेला आहे, ते सुद्धा तुम्ही आपल्या आवडीनुसार, मला आवडते म्हणून मी हे सगळं टाकत आहे आणि खूप सुंदर अशी चव येते पुरणपोळीला, ह्या कंदाच्या पोळीला. तर दोन्ही भाजून झालेले आहेत आणि आता इथे 1 चमचा फक्त तूप घातलेला आहे छोट्या चमच्यानी आणि हे कंद जे मॅश केलेले ते इथे अगदी 1 ते 2 मिनिट परतून घेणार आहे, कारण शिजलेलेच आहेत त्याच्यामुळे काही गरज नाही.
तर इथे साखर घातलेली आहे अर्धी वाटी, कारण कंद गोडच असतात म्हणून जास्त साखर घालायची नाही. थोडंसं आपल्या आवडीनुसार गोडीनुसार साखर तुम्ही इथे कमी जास्त घालू शकता. तर चांगलं याला होऊ द्यायचं आहे. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये छान असं व्यवस्थित म्हणजे कढई सोडून घेते बघा, असा छान गोळा तयार होतो, म्हणून नॉनस्टिकचं पॅन वापरणं चांगलं राहील. तर इथे सगळं इथे मिश्रण झालेलं आहे आणि जे भाजून ठेवलेलं खोबरं आणि खसखस होती ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि विलायची पूडसुद्धा टाकली, थोडासा व्हिडिओ स्किप झाला. तर आता ते मिश्रण तयार झालेलं आहे तिकडे आणि ते हे पीठ जे आहे ते पुन्हा एकदा तेलाचा हात लावून चांगलं मळून घेत आहे. व्यवस्थित मळायचं आहे. अर्धा अर्धा तास भिजवून ठेवलं होतं आणि रेस्टच झाला, आरामात भिजलं ते. आणि हे मिश्रण आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि पोळी एवढा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जशा पद्धतीने पोळ्या लाटता येत असतील तशा पद्धतीने लाटा. मला पुरणपोळी एवढी जमत नाही म्हणून मी तुम्हाला थोडंसं दाखवत आहे. एवढी मी म्हणजे परफेक्ट अशी पुरणपोळी मला करता येत नाही, इतके वर्ष झाले तरी पण. तर इथे मी हा मिश्रण जेवढा गोळा होता तेवढाच मिश्रणसुद्धा घेतलेलं आहे बघा. तर मी आपल्या पद्धतीने मी दाखवत आहे तुम्हाला, मी ज्या पद्धतीने पुरणपोळी करते त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, कशीही ओबडधोबड. तर इथे असं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि असं दाबत जायचं आहे. तर सगळं हे पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण आपल्या पोळीच्या बाहेर गेलं नाही पाहिजे याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि हे मिश्रण बघा असं दाबून घेते मी, बरेच जण असं वरून काढतात, तुम्हाला जसं जमत असेल तसं करा. फक्त मी इथे सांगत आहे की कशा प्रकारे पुरणपोळ्या आपल्याला करायच्या आहेत. तर असं हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे हे जे मिश्रण आहे ते असं पसरेल आणि पूर्ण पोळीभर आपलं मिश्रण पसरून जाईल. तर थोडंसं पिठाचा वापर करून मी लाटून घेत आहे. छान अशी पातळसर मैदा टाकल्यामुळे व्यवस्थित अशी पुरणपोळी जी आहे ती ही कंदाची पोळी आहे ती लाटता येते. मला सारखं सारखं पुरणपोळीचंच नाव येत आहे. तर खूप पुरणपोळीसारखीच ही पोळी चवीला लागते आणि खूप सुंदर अशी टेस्ट येते. पुरणपोळी तर आपण नेहमीच खात असतो, पण ह्या कंदाच्या पुरा तुम्ही नक्की एकदा अशा सीझनमध्ये करून बघा. तर छान अशी पातळ अशी पोळी आपली लाटून तयार झालेली आहे. तर लोखंडाचा तवा घेतलेला आहे मी, गरम करायला ठेवला होता आणि ही पोळी तव्यावर टाकून घेतली. लोखंडाच्या तव्यावर छान अशा पोळ्या तयार होतात. तर एका बाजूला आता बघा हो झालीच आहे, तर पलटून घेतली दुसरी बाजू आणि थोडंसं तूप टाकून घेतलं. माझ्या हाताने जेवढ्या पुरणपोळ्या चांगल्या अशा फुगत नाही, मी पहिले सांगितलं तुम्हाला की मी एवढी परफेक्ट नाही पुरणपोळीमध्ये. तर बऱ्याच जणांना पुरणपोळी छान अशी करता येते. तर मला जशा पद्धतीने येते तशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, फक्त तुम्ही आपल्या याच्याने करू शकता पद्धतीने.
तर बघा अशी छान दोन्ही बाजूनी मी पुरणपोळ्या अशा शेकून घेतलेल्या आहे. बघा ही दुसरी पोळी आहे, ही सुद्धा मी शेकून घेतलेली आहे, घेत आहे. मस्त दुसरी पोळी छान झाली होती. तर अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. एवढ्या तेवढ्याशा मिश्रणामध्ये 6 ते 7 पोळ्या झाल्या, पण मी 3 पोळ्या इथे दाखवत आहे तुम्हाला. तर बघा किती छान अशा पातळशा झालेल्या आहे आणि मस्त असा पुरण हे जे मिश्रण आहे कंदाचं ते संपूर्ण असं पसरलेलं आहे. ते मिश्रण असं पांढरसर आहे, त्याच्यामुळे एवढं दिसत नाही पुरणासारखं. तर खूप सुंदर अशी कलर आलेला आहे याला हळद टाकल्यामुळे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.